भारत माता की, भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, हर हर मोदी, हर हर मोदी. नरेंद्र मोदी जी तुम आगे बढ़ो, देवेंद्र जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. नरेंद्र जी मोदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हर हर मोदी, हर मोदी. भारतीय जनता पार्टीचा. नरेंद्र मोदी जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बिहार भी जीते हैं, चिखली भी जीतेंगे. हर हर मोदी, हर हर मोदी, हर हर मोदी. देवेंद्र जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्वेता ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
विकास कन्या लाडक्या आमदार ताई श्वेताताई विद्याधर महाले पाटील आपल्या सोबत आहेत. ताई साहेब, बिहारच्या निवडणुकीमध्ये प्रचंड विजय मिळवलेला आहे भारतीय जनता पक्षाने आणि त्यांच्या सहकार्यांनी. आनंदोत्सव आपण साजरा करतायत, काय सांगणार जनतेला आजच्या दिनी दोन शब्द?
आज आपण बघतोय भारतीय जनता पार्टीसाठी आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे. न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा विजय भारतीय जनता पार्टी एनडीएने बिहारमध्ये मिळवलेला आहे. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार गोरगरीब जनतेसाठी त्या ठिकाणी काम करत आहे. कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मेहनत आहे. शासन आणि भारतीय जनता पार्टीचे कर्मठ कार्यकर्ते या बळावरती आज आपण बघतोय की बिहारमध्ये एक हाती सत्ता ही भारतीय जनता पार्टीची आलेली आहे. मला पूर्ण विश्वास आहे महाराष्ट्राचं चित्र सुद्धा हे वेगळं नसणार आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी हा नंबर एकचा पक्ष त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि चिखलीमध्ये त्या ठिकाणी सुद्धा राहणार आहे.
शिवसेना नेते केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेबांची काल मी बाईट घेतली, त्यांनी मुलाखतीमध्ये सांगितलं आम्ही युतीला प्राधान्य देणार आहोत. या बाबतीमध्ये काय सांगता येईल?
आमची चिखलीमध्ये युतीसोबत चर्चा झालेली आहे. आमचे जे मित्र पक्ष आहेत शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षासोबत आमची त्या ठिकाणी युती करण्याची तयारी आहे. तशी चर्चा सुद्धा आमची त्या ठिकाणी झालेली आहे. आम्ही सुद्धा महायुतीलाच त्या ठिकाणी प्राधान्य देणार आहोत, कारण की शिवसेना असतील, राष्ट्रवादी असतील, हे सगळे कार्यकर्ते लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये त्या ठिकाणी एकत्र महायुतीसाठी फिरलेले आहेत आणि या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत.
नगराध्यक्ष
या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांचा सन्मान करायचा असेल, कार्यकर्त्यांना त्यांच्या हक्काच्या जागी जर बसवायचं असेल तर महायुती म्हणून आपण त्या ठिकाणी लढलं पाहिजे. हा भारतीय जनता पार्टीचा चिखलीसाठी त्या ठिकाणी निर्णय आहे.
अ, नगराध्यक्ष पदाचे इच्छुक उमेदवार आहेत आणि अ, तारीखही जवळजवळ येते रणसंग्रामाची, रणधुमाळीची. अ, पंडितदादा आहेत आणि संध्याताई जनतेपर्यंत पर्यंत प्रचंड पोहोचतायत. काय सांगता येईल यांच्या दोघांबद्दल आपल्या?
आज भारतीय जनता पार्टी ही गोरगरीब जनतेपर्यंत त्या ठिकाणी कामाच्या माध्यमातून पोहोचलेली आहे. प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी अतिशय चांगले निर्णय झालेले आहेत. हे निर्णय सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हे जनमानसांपर्यंत गेलेले आहेत. त्याच्यामुळे संपूर्ण मतदारांमध्ये भारतीय जनता पार्टी प्रती एक उत्साहाचं वातावरण आहे आणि नक्कीच जे आमचे इच्छुक उमेदवार आहेत, ज्याला उमेदवारी मिळेल, ताकदीने आम्ही सगळे मिळून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारासोबत राहू आणि या चिखलीच्या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा भगवा त्या ठिकाणी फडकवू.
लवकरात लवकर चेहरा समोर कधी येईल ताईसाहेब?
सतरा तारखेला अंतिम, म्हणजे सतरा तारीख ही अंतिम तारीख आलेली आहे. सोळा तारखेपर्यंत आमची त्या ठिकाणी जो चेहरा आहे किंवा नाव आहे ती निश्चिती झालेली राहील.
धन्यवाद ताईसाहेब.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
विजय असो, विजय असो.
श्वेता ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्वेता ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
विजय असो, विजय असो.